Morya Beats काय, Morya Beats चांगला आहे एकदम, म्हणजे बँजो बोलला तर चांगलं एक.
तो जेव्हा ब्लॉग बघेल ना पोलिसा, तेव्हा त्याला समजेल की वेळ.
नमस्कार, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आधीचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल आपला हळदीचा. तर आज तिकडे चालू आहे. कावळ्यांचा आवाज जाम आज.
हो, आणि घोडावाला अकरा वाजता येऊन घोडा आणि घोडावाला अकरा वाजता आलेला आहे.
अ? तो घोडा शेवटी सोडून ठेवलाय त्यांनी.
आणि हा बघा, हा घोडा, हा घोडा
तर आता आम्ही आलो भैरीच्या पाडा गावात. आधीचा ब्लॉग बघितला असेल तो, तिथेच आपल्याला लग्न वाजवत आहे.
आणि हा
आणि हा नवरा जाणार आहे तो नवखारला.
घोडागाडीचा गाद्या बघा, गाद्या.
आणि हा बघा लवकरच आलेला आहे, सोडून ठेवलाय. आणि आता आम्ही मांडवात चाललोय. दिसते की नाही? सो कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये.
हे भावी आमदार, हे भावी आमदार, हे बघा.
नाही यार, ते गणपतीचा बॅनर आहे, मांडवाचा पुढे आहे. सो आता चाललोय मांडवात.
हे आपला मेन माणूस आलेला आहे ब्लॉग मध्ये.
आणि हा बघा प्रज्वल, भैरीच्या पाडचा लॉगर.
दोन शब्द काय बोलू शकतो तू ब्लॉग वर? काहीतरी दोन शब्द तर आमच्या ब्लॉग मध्ये तुला बोलायलाच लागेल, काहीतरी बोलायलाच लागेल आमच्या ब्लॉग मध्ये दोन शब्द.
दो काहीतरी दोन शब्द आमच्या लॉग मध्ये बोल प्रज्वल.
पण नाईस टू मीट you कर.
नाईस टू.
हा आता बोल, चालू कर.
आता बोल.
Morya Beats काय, Morya Beats चांगला आहे एकदम, म्हणजे बँजो बोलला तर
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
चांगलं एक नॉनस्टॉप चांगले सॉन्ग सॉन्ग वाजवतो.
काय हा अजून
त्यातला त्यातला तुला कोण आवडतं?
अजून काय, यातलं सगळीच सगळीच एकदम चांगलं सुंदर बँड आहे.
सगळेच काय का? आणि काल व्हिडिओ केलीस तर कधी टाकशील आमच्या युट्यूबवर?
टाकीन, लवकरात लवकर टाकीन.
त्याला टाइम देस रे थोडा, एडिटिंग करायला टाइम दे त्याला.
हा एडिट कडक करू, एडिट गोरं कर सर्वांना.
हा जेवला बिवलास काय?
आणि चला आता आम्ही चाललोय जेवायला पहिले, बाकीची पोरं गेलीत.
पहिली पेट पूजा.
हा नेहमीप्रमाणे मी लेटच आलोय आज पण. पोरं आधीच पोचले मांडवात, उठलोच लेट.
संदीप भाऊ जेवून मोकला झाला.
<laughs> संदीप भाऊ जेवून मोकला झालाय. चला आता मांडवात भेटू.
आता मांडव्यात मांडवात एंट्री मारतोय.
हा. परत कर, परत कर, परत कर, परत कर,
परत कर, परत कर,
समोर गणपती आहे.
परत.
असा असा परत कर, असा कर, असा असा केलास तो मांडवात एंट्री कर कर.
आणि चला आता जेवण वगैरे झालंय आणि आता आम्ही बाजा करतोय. संदीप भाऊ काय करतोय? लपला लपला घ्या चला. आणि आता वाजले दोन, तरी अजून नवरा निघाला नाही.
गेला ए आलाय. रात्रीचे व्हिडिओ टाकव युट्यूबला.
ए ए त्यांना
गोंजा
असं करून दाखव, आता नवरा निघतोय कर.
असं कर, आता नवरा निघतोय.
हे बघ असा
ए ए मामी बाजा नाही करणार.
ए प्रज्वल ये.
ती व्हिडिओ आहे ती मालिनी बनवली ती.
ऐ.
आता आम्ही विमानात बसलोय.
<laughs> ए, इकडे ये. हे बघा दोन वाजले दोन, अजून नवरा नाही. आम्ही जवळजवळ एक वाजता बाजा केलाय. आता मामा रेडी, नवरा रेडी. आता बघूया किती वाजता निघतोय. निघले, चला let's go. Ganpati Bappa Morya.
दोन वाजता नवरा निघालाय आणि पावणे तीन वाजता पॅकअप. हा बघा आता सर्व पॅक केलेलं आम्ही आणि इथून जाणार थेट नवखारला, नवखार गावात. आणि इकडे संकेतची जागा देवा चालवते गाववाले बरोबर.
गाववाले चालवायला पाहिजे.
हा चला हे बघा.
उलटा भरला.
आणि आता गाडी टाकतो आम्ही आणि इथून आता थेट आपण भेटू नवखारला. चला.
टाकले बाबा
आणि आत्ताच आम्ही पोहोचलेलो होते म्हणजे नवखारला.
मी कुठं हा
थाप्या, ए थाप्या तू का वाजवशील? वाजवशील ना?
वाजवणार वाजवणार आता.
ती टोपी कुठे आहे?
टोपी घाला, टोपी घाला मामाची.
अरे
अरे ज्याला टोपी घालताना पण म्हातारा
चला आता जोडून घेतोय.
मारला सुटलेलो.
चलो ए, चल गाडी चालव चल.
पिक्चर पिक्चर माहिती आहे दामू धोत्रे?
आता ए आज दोन वाजवशील तू देव्या ते व्हिडिओ
मग दामू आणि तू त्याचं नाव ठेवला काय?
अरे मग हाता हाताने त्याला मग वाजवायचं कसं काय?
सारख्या. पट्टा लाव ना, दोन वाजव एकदाच मग.
काल दाखवली का नाही व्हिडिओ तुला?
काल वेदांनी
आणि तू ड्रम पण वाजवशील.
ड्रम पण हाफ पण आणि ड्रम पण असेल.
मी
<laughs>
एक हाताने एक तोंडात काठी, एक
वाजवीन एक दिवस, मी एक दिवस तरी वाजू.
मीच पाठवली पाबेला पाठवली होती व्हिडिओ.
बादशाह बघ, बादशाह आपला ड्रायव्हर बादशाह. चला
कोणतो? माझा मोबाईल नाव काय चार्जर काढायचं त्याचं नाव काय आहे ह्याचा?
मांडव कोणाचा?
Sandy vlogger
नाही नाही मग कशी काय बोलला?
Sandy Vlogger ना मी काय नाही बोललो. आबा मांडव काय
दामू बोलला.
दामू
दामू दामू.
दामू नाही, दामू नाही काय धोत्रे.
ये ये ते त्याला
चार वाजलेले आहेत आणि आताच आमचा वाजून झालाय, म्हणजे नवरा आलाय बसलाय. आणि आता जाम लेट झालाय. चारचा लग्न होता, चार वाजून गेलेले आहेत. हे बघा गाववाले, गाववाले सांगायला नको लवकर निघाला.
आमचा का नाही शेजारी गावातला असला, तुझ्या गावात जर असला आणि भाटावर असला तर तू सांगणार आहेस काय?
गाव गाव कोणचा? गाव कोणचा? हा मग मग काय झालं सांगायला?
त्याचा आमचा सवालच येत नाही.
तो तिकडं आणि तो तिकडं आणि मधीन नवरा मधीन.
ते जाऊ दे.
अबा हा बाउंड्रीवर भारताच्या यो जम
हा यो बघा सोयरा सोयरा
भाऊस बघ, तो नाही नवऱ्याचा भाऊस बघ.
संदीप भाऊ बघ, तो बघ.
आता साईड साईडला बघ, साईडला कर जरा कॅमेरा.
तर बघूया आता किती वाजता लग्न लागतंय. चार तर वाजून गेले, सव्वा चार झालेले आहेत.
सव्वा चार वाजलं.
फ्रेश झालोय, तोंड वगैरे धुतलाय, उन्हात तापलो आम्ही जाम. तर बघूया. लाईट गेली, लाईट
बँजोवाल्यांना जाऊ दे ना.
हे घ्या चला. ते बॉक्स आणलं ते आईस्क्रीम.
बँजोवाल्यांना एक बॉक्स देतो.
मामा सांग, मामा एक बॉक्स आण.
पट्टा आणला तिथून.
यो बघ.
आणला एक बॉक्स,
बँजोवाल्यांना एक बॉक्स मग
एक बॉक्स दे बँजोवाले ना. आपलाच आहे भाऊ, थांब एक बॉक्स येईल. मला द्या हो एक आईस्क्रीमचा डबा.
हो देणार देणार शंभर.
हा चला चला चला.
संदीप, संदीप तू पट्टा आण. पट्टा कुठे आहे माझा?
गौऱ्या कडक आलास.
ए संदीप भाऊ गाडी आण.
आईस्क्रीम आईस्क्रीम नाही भेटायची आता, संपल्या.
ते चार चार खाते. ए मामा, मामा गाडी घे जा.
भाऊ चला पॅकअप. भाऊ दोन दोन.
अजून एक बाकी आहे.
अजून एक एक बॉक्स आहे आपल्या इथं. अरे हे खपवली पण काय स्पीड आहे ते दोन हातान. स्पीड तरी काय आहे हो, सावकाश
मी दाखवतो ना.
ए बॉक्स आणजा आपल्या आईस्क्रीमचा.
आणतंय रे, आणतंय. आणलाय तो बघा आपल्या ह्याच्यात बॅगेचा एक बॉक्स नीरजनी ठेवलाय.
हे फिट कसं काय होईल या?
संदीप भाऊनी मस्त काम केलं, एक आईस्क्रीमचा बॉक्स आणला आमच्यासाठी.
आणि नीरज कसं आवरासारखं खातंय.
स्वतः बारा बोलला, स्वतःच बोलला. तर आता आम्ही इथून सर्व पॅक करतोय आणि आता चाललोय मी घरी. सो आता आपण डायरेक्ट भेटू वरातीला, पॅकअप करतो आणि निघतो आता. सो चला आता वरातीला भेटू. चला आता बघूया किती वाजता बोलवत आहेत. मी आता घरी चाललोय, चला. तर आता मी आलोय नवकार गावात, म्हणजे मी आलोय साडेसात वाजताच आणि आता वाजले ते म्हणजे साडेनऊ. अं, जेवलो वगैरे आणि आता वरात काढायचे आहे, साडेनऊ झालेले आहेत. आता आम्ही आलोय ते म्हणजे सामान घ्यायला इकडे, जे आपण दुपारी ठेवलं होतं इन्स्ट्रुमेंट इकडे, सो ते घ्यायला आलोय. आणि आता वरातीला वेदांत आलेला आहे एक्स्ट्रा, हा अतुल एक्स्ट्राच आलेला आहे आणि चिन्मय, बाकी आपले दुपारचेच आहेत मेंबर.
आम्ही अकरा वाजेपर्यंत येत होतो, पण ते सांगितलं नंतर चार वाजले होते बोलतो. मग असं आलो होतो. आहे. एक्स्ट्रा मेयोनीज पन्नास रुपये.
अरे तुला समजतंय का?
चला हे बघा आता सामान घेतोय आणि चला
अक्कल आहे.
ते दोन पट्टा असून द्या.
आणि चला जोडाजोड चालू केले. अतुल वरातीला चाला, दुपारी का नव्हतास?
हा डायरेक्ट थेट लेट पण थेट.
पण दुपारी का नव्हतास?
दुपारी काम नको कामाला.
कुठे कामाला जातोस? हा जय डब्ल्यू.
जे डब्ल्यू.
संदीप भाऊ काय वाजवणार आज?
आज आता बघू आता त- तुमचं कसं काय होत आहे तर अं, शिल्लक राहिला
संदीप भाऊ बघ दोन हजार दोनचा आहे, दोन हजार दोनचा आहे संदीप भाऊ.
नाही तो कीबोर्डच वाजव, बाकी जाऊ दे. काय
कीबोर्ड मी आता पहिला हे ठेवून येतो आणि तो पट्टा घेऊन येतो आणि कीबोर्ड वर बसतो मी.
हा, घेऊन ये घेऊन ये. त्या- बसू नको.
बसले वाजवतो साईडला बसतो.
हा, जा ये जा, ठेवून ये जा. आणि चला आता आम्ही चाललोय भाज्या करायला. आणि इकडे तेजस दादा आलाय बोलवाला. तू नवरीकडून आहेस ना?
हो हो हो, नाचणार, फुल धमाल करणार आता.
आज जाम नाचाल. किती वाजता वरात सोडायच्या इथं?
इथे बारा वाजतील.
ही साडे नऊ झालं, बारा दम काढती चिन्मय. चला ये, चला घ्या, चला इकडं. चला आता आम्ही चाललो भाज्या करायला. आता आमचा भाज्या करून झाला. अजून नवरा नवरीचा फोटोच काढतायत. अजून मला तरी वाटतंय अर्धा तास एक तास जाईल ना वरात निघाला.
कार्ड दाखव.
कार्ड कसला आहे? कार्ड कोणी दिला चिन्मय?
कार्ड कोणी कार्ड
ऑर्केस्ट्रा सुबल मेलडी मला दिसना मला
कोणी दिला तुला?
काकी दिला.
प्रतिष्ठा दिला कोणीतरी.
अरे हा कितीचा आहे माहिती आहे? तीन कोटीचा कार्ड आहे.
बघितलं तर कारा काढतील.
मरू दे त्यांच्या.
आता बघूया अजून तर मला वाटतंय अर्धा एक तास जाईल अजून वरात निघाला. आम्हाला लवकरच भाज्या करा सांगितलं.
दहा तर झालं, दहा तर वाजलं शंभर टक्के.
काय अकरा वाजतील ना?
नाही, रडायचा कार्यक्रम चालू झालाय.
मा कसम.
नाही झाला अजून तर मग फोटोच काढतोय फोन नवरा तो बघ.
नाही तर नवराच फक्त आहे.
संदीप सांगतोय बारा वाजता.
अजून जेवायचं आहे त्यांना.
युट्यूबवर त्यांचा चॅनल असेल ना, मग कार्ड दिलाय तर मग त्यांना विचारायला लागेल.
हा, असेल असेल चेक कर.
बघितल्याशिवाय आपण हे नाही आपल्याला समजणार.
आता वरात निघालेले आहे तर आता बघू. वरातीला खूप उशीर झालेला आहे. वरातीला खूप उशीर झालेला आहे.
ए, घ्या चला. वरात का निघत ना अजून घरातून, परत एकदा वाजवतोय आणि डायरेक्ट वरात निघेल.
आब्याला येडा केलाय. मी सांगितलं की मी ख्रिश्चन आहे, त्याला त्याला समजलं नाही, त्याला खरा वाटलाय.
आणि त्याला पण त्याला खरा वाटलं.
तो जेव्हा ब्लॉग बघेल ना पोलिसा, तेव्हा त्याला समजेल की वेदांत म्हात्रे आहे, मी आगरी आहे.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
तो बघा अजून विचारतच आहे. चला आता थोड्याच वेळात वरात निघते. अभ्या यांच्या इथं जा हो एकदा तरी, ख्रिश्चन आहे तो.
काय काय त्या नाव सांग त्याला.
वेदांत रॉड्रेक्स.
लॉर्ड्रेक्स, वेदांत लॉर्ड्रेक्स. ये बाबा तिथं जा, तिथं जा, नाही तर तिथं जा.
आणि आमचा नवकार गावातून पॅकअप झालेला आणि संदीप भाऊने आज मस्त बेस वाजवला. हा बघा,
आणि संदीप भाऊनी मला धंद्याला लावलाय.
हा बघा, संदीप भाऊचा काम वेदांतला दिलाय आणि संदीप भाऊनी नॉन स्टॉप बेस वाजवला.
संदीप भाऊ आता सगळी भांडी आता.
एक नंबर, एक नंबर वाजवलास.
नाही रे बाबा, लॉकडाऊन आता घेतला त्याला गाडी करायसाठी.
व्हिडिओ घेतले मी, एक नंबर, एक नंबर वाजवलास, एक नंबर लाईफ बना दूंगा.
नाही रे.
आणि चला आता इथून पॅकअप करतोय, पाहू शकताय बारा बारा परफेक्ट.
त्यांची माणसं आहेत काय कोण सांगून ठेव,
आणि आता इथून आम्ही चाललोय ते म्हणजे भैरीचा पाडा गावात.
ते चावी दे गाडीची.
आता बघूया, आमचा टाइम तर एकचा आहे, आता पोचायलाच पावणे एक होणार आहेत. सो बघूया कसं काय पुढचा आमचा हाल हवाल काय आहे तो पुढे तुम्हाला सांगूच. आणि आता आम्ही निघतो इथून. हा
चार वाजवणार आहेत बोलले तिकडनं नवरीकडून.
हा तर चला जाऊया.
ठेव ठेव.
ए अभ्या मशीन आणि
हा कोणता पण
तर आता झालेले आहेत ते म्हणजे पावणे एक आणि आता आम्ही पोचलो ते म्हणजे भैरीचा पाडा गावात. गाडीवर आलो, अजून आमचा टेम्पो यायचा बाकी आहे, थोड्याच वेळात टेम्पो येईल. आणि आमचा टाइम असतो एकचा. आता बघूया एक्स्ट्रा टायमिंगचा कसं काय. आणि संकेत सेकंड शिपवरून आलाय, आता सेकंड शिपवरून आलाय.
स्टॅमिना स्टॅमिना बढाव.
आणि आता ह्याच्यावरच आम्हाला पोट भागवायला लागेल.
याच्यावर चार वाजवायचे.
आता एक्स्ट्रा टाइम आमचा बघूया. बॉबॉन बॉबॉन आता टेम्पो येईल थोड्याच वेळात, आमचा प्रभास शेठचा रथ बघूया. चलो
साला इतना देर बारात बजाता.
हा बघ माणस.
थंडी वाजते जाम.
चला स्टार्ट नाव.
आणि आता वाजलेले आहेत ते म्हणजे दोन वीस. एक तास एक्स्ट्रा आम्ही वाजवलेला आहे. आणि आता बघूया काय आलावाल वाजवतोय. आता प्रतीक वाजवणार आहे. काय झाला विषय? काय काय नाही
ए विषय एकच आहे.
काय
काय माहिती आहे, एक तासाचं पैसे विचारलं, चिन्मय बोलते तीन हजार, संकेत बोलते अडीच हजार.
हा
बघ अमाऊंट कशी काय? संकेत बोलते अडीच हजार आणि चिन्मय बोलते तीन हजार.
आणि चिन्मय संकेत, अरे काय
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
संकेत, तू नाही परवडत आम्हाला, नको येऊ.
एक तास एक्स्ट्रा झालाय.
संदीप भाऊ चमकीचा आहे.
ए संदीप भाऊ,
संदीप भाऊ इकडे.
याला घे, याला घे, याला घे.
तुला का वाटते वाजवायला पाहिजे एक तास का पुढं काय?
आय अरे एक तासाचा वाढूच होता.
इंग्लिश मध्ये बोल,
इंग्लिश मध्ये बोल.
तर आता हा बोलतोय आमचं कामावरती सुटते.
जरा जोरात,
तर आता
इंग्लिश मध्ये बोल.
जोरात बोल.
अरे जोरात
जरा आवाज नाही येऊन.
आणि आता वाजलेले आहेत ते म्हणजे पावणे तीन. आणि आता आमचा पॅकअप झालाय. हे बघा गाडी, बाकीची पोरं गेले आहेत, दोन गाडीवर आहेत, मानस आणि आपला Sandy Bhai, Sandy vlogger. So तर बाकीचे पोरं पुढे गेलेले आहेत. तर जवळजवळ पावणे तीन वाजलेच. आता बघूया सर्व पॅकअप कर घरी जाईपर्यंत तीन वाजतील. सो चला बघूया गाडीजवळ जाऊया आता. जाम लेट झाला, जाम वैतागलो, जाम वाजवलं पण जाम कंटिन्यू. चला आणि चला आता आमचा पॅकअप झालेला आहे पूर्ण, सर्व गाडी सोडासोड पॅकअप.
ते चिंध्या दे, चिंध्या दे द्या संख्या, चिंध्या दे समोर संख्या.
आणि इकडे आमचे देवा भाऊ स्वतः
गाववालं.
गाववाले कसे हे करताना. आणि इकडे सामान पॅक करतोय टेम्पो सर्व. आणि आता इथून आम्ही जाणार थेट घरी. हे बघा झाला सर्व आता पॅकअप पॅकअप पॅकअप.
रे धावडल भर.
आणि वाजले तो दोन बेचाळीस. सो तर आता नेक्स्ट व्लॉग येईल तो म्हणजे बांड्याच्या हळदीचा. सो भेटू आता नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.